नमस्कार, गणगणगणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य घेऊन घ्या आणि कृती बघून घ्या. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
चला तर हे काय आहे ओळखलं का तुम्ही? बघा बरं, ओळखू येतंय का? वाटतोय का काही ओळखीचा जिन्नस? याला म्हणतात गिलके, म्हणजेच घोसावळी. याला दुसरं नाव आहे घोसाळी. तर या घोसावळ्याची मी आज तुम्हाला भजी करून दाखवणार आहे. तर ह्या घोसावळ्याच्या भजीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. आधी हे मी पाव किलो घोसाळे आणलेत, हे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि पुसून घेतले आहेत. आता याची मी बारीक काप करून घेते, पातळ असे. आणि त्या भजी करण्यासाठी आपल्याला हे मी इथे 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 चमचा ओवा, इथे स्वादानुसार तिखट म्हणजे तुम्हाला जास्त तिखट कमी तिखट कसं हवं त्यानुसार, धने पावडर, ही आहे जिरा पावडर, हिंग आणि इथे याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि आलं हे घेतलं आहे मी मिक्सरच्या जारमध्ये. आता याचं मी वाटण करून घेते आणि स्वादानुसार मीठ. चला तर आपण आता वेळ न वाया घालवता लवकरात लवकर भजी करायला सुरुवात करूया. चला तर आता याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. असे पातळ पातळ काप आपल्याला करायचे आहेत. मी आता हे पाव किलो मध्ये 2 घोसावळी आली आहेत, तर ही दोन्ही घोसाळी मी अशी बारीक चिरून पातळ काप करून घेते. चला आता आपण पीठ बनवून घेऊया भज्यांचं. आपण आधी हे मिक्सरला याचं वाटण करून घेऊया. हे पहा, माझं इथे वाटण बनवून झालंय. आता हे आपण पिठामध्ये टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण बाकीचे पण मसाले टाकून घेऊया. हा ओवा आहे, मी हा ओवा असा हातावर क्रश करून घेते.
त्याच्यानंतर हे आहे आपलं लाल तिखट, धना पावडर 1 चमचाभर, हे आहे जिरा पावडर आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग पण टाकायचं आहे. मी हळद नाही टाकत आहे याच्यामध्ये. आणि आपलं आता मेन इन्ग्रेडियंट राहिलं मीठ, तर आपल्याला याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. किंचितसा आपल्याला याच्यामध्ये सोडा, म्हणजे अगदी चिमटभर सोडा टाकून घ्यायचा आहे. पहा एवढा असा, बस, जास्त सोडा नाही टाकायचा. आता हे आपण सगळं एकत्र असं मिक्स करून घेऊया. हे पहा, हे एकत्र मिक्स झालेलं आहे. आता मी काय करते, याच्यामध्ये आपण पाणी थोडं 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 पाणी टाकून पीठ कालवून घेऊया. गाठी नाही होऊन द्यायच्या आहे. हे पहा, मी आता हे व्यवस्थित पीठ असं मिक्स करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे मग इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही पण नक्की करून पाहत जा घरी आणि मला कमेंट करायला विसरू नका. जरूर जरूर कमेंट करून नक्की कळवा मला की तुमची पण रेसिपी कशी होते, कशी झाली, काय अडचणी आल्या आणि तुमची काही वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा मला तुम्ही सांगत चला. हे पहा, आता माझं इथे पीठही रेडी आहे आणि हे घोसावळ्याचे बारीक असे काप पण करून झालेले आहेत. चला तर मग वाट न पाहता आपण लगेचच आता ही भजी करून तळायला घेऊया. हे पहा, मी इथे गॅसवर तेल पण तापायला ठेवलं आहे. तेल तापेपर्यंत मी गॅस मोठा ठेवते आहे. नंतर एकदा तेल तापलं का मग मीडियम गॅस करणार आहे. हे पहा, तेल आता मी इथे तापत ठेवलं होतं, तापलंय का पाहूया आपण. हे पहा, तापलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करते आणि हे जे काप आहेत आपण केलेले घोसाळ्याचे, यालाच गिलके असं म्हणतात, तर ते असे पिठामध्ये बुडवायचे आहेत असे. हे पहा, आणि तळायला सोडायचे आहेत.
तेलाचं टेम्परेचर बरोबर मेंटेन ठेवा व्यवस्थित. नेहमीच तुम्ही बटाट्याची भजी खाता, कधीतरी ही घोसाळ्याची भजी सुद्धा करून खाऊन पहा. हे पहा, माझी भजी सोडून झाली आहे. आता मी ही पलटून घेते. खमंग खुसखुशीत अशी भजी तयार होत आहेत. हे पहा, मी आता ही सगळी भजी अशी तळून घेते आणि थोडी मंद आचेवरती नी अशी छान तळून घ्यायची आहे, म्हणजे ती आतपर्यंत ते घोसाळ आहे ते शिजलं गेलं पाहिजे. चला आता ही तळून झाली आहे, तर हा लॉट मी काढून घेते. एकदम खमंग असा वास सुटला आहे पहा. डायनिंग टेबलवर बसलेले सुद्धा या वासाने एकदम चलबिचल झाले आहेत. लवकर आण लवकर आण अशी ऑर्डर चालली आहे त्यांची. चला आता मी दुसरा लॉट सोडून घेते. हे सुद्धा हा सेकंड लॉट सुद्धा मी टाकून घेतला आहे. आता हे तळून घेते. हे पहा कशी खमंग खुसखुशीत झाली एकदम भजी ही. मी हा सेकंड लॉट काढून घेते आणि पुढचा आता थर्ड लॉट मी तळायला टाकून घेते. जास्त जाड असे काप न करता तुम्ही ना असे पातळ करा, या साईजचे पातळ, म्हणजे मग ते पटकन शिजतात आणि कोवळे असतील तर लगेचच शिजतात, वेळ नाही लागत त्याला. हे पहा आता ना माझी भजी सगळी तळून झाली आहेत. आता मी गॅस ऑफ करते. आत्ताच्या नवीन जनरेशनला ना बटाटा भजी कांदा भजी एकदम प्रचलित आहेत, त्यांना सगळं हे माहिती आहे. पण घोसावळी ही पारंपरिक, म्हणजे फार पूर्वी आम्ही लहानपणी तर आमच्या दारामध्ये घोसावळ्याचा वेल होता आणि आमच्या घरी ही नेहमी भजी केली जायची. मग आत्ताच्या न्यू जनरेशनला हा प्रकार माहीत नाहीये, तर तुम्ही नक्की करून त्यांना त्याची ओळख करून द्या. चला आता आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि याचा आनंद घ्या आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला आता अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपीसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.